घरी आजचा दिन सोनिया परी करुनिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
मधुपये जाळूनी पुढे ज्ञानदीपक तेजया चढे ठेवणी पुढे निवद वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी करुनिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
तो इडार पिला भला स्वामीच्या मुखी सुदरंगला ठेवणी पुढे जीव दक्षिणा बैसलो गुरु मूर्ती पूजना.
गुरु सखा घरी आजचा दिन सोनिया परी करुनिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
मन वस्त्र हे चढोनी तया दे अर्पिला तुझया पाया निज नाम दे यात्री नंदना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी सोनिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
दृष्टी देखिले स्वयंमूर्ती अवलोकिता फिटली भ्रांती काय वर्णु मी तयाच्या गुणा बैसलो गुरु मूर्ती पूजना.
गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी करुनिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
जोडून स्तुती मांडली जीवलग गुरु बाप मावली भक्ती द्या मला सख्या सज्जना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी करुनिया सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
नीचे सिंहासन वरी बैसविले गुरुशी प्रेमाचे जलयाना शांती स्नान घाला त्याशी प्रथम पूजा करा अंगुष्ठे चरणाशी चरण धोनी पुसा गंध अक्षदा लावा त्याशी आरती गुरु पूजा जन.
मरण दूर करो गुरु राजा अवतार जीव काजा आरती गुरु पूजा.
नाटी केसर टिळावरी शोभी अक्षिदा मन वस्त्र पांघरुनी विडा पळणी वांता जीव दक्षिणा ठेवी गुरु हात घेता दियाचे कर्पूर धन्य मागा आता आरती गुरु पूजा.
दूर करो गुरु राजा अवतार जीव काजा आरती गुरु पूजा.
बीज मंत्र देवोनिया शिव ज्ञान भक्ती लावोनी
त्याशी देशी
मोक्षदान उई कृपा होता.
होय मोक्षे देन होय पावन आरती गुरु पूजा. जन्म दूर करो जय गुरु राजा
अवतार जीव काजा आरती गुरु पूजा.
शक्ती देऊनिया जीवाचे अधिकार आपया उतरोनी त्याची करे पहिल पार माया मळ छाळोनिया जीवा गेले शुभ्राकार जैसा होता तैसा केला हाची पर उपकार आरती गुरु पूजा.
गुरुची पूजा करतो.
गुरु राजा अवतार देव काजा आरती गुरु पूजा. शक्ती देऊनिया नाही परतून येना.
जीव नित्य मुक्त झाला जीवाचे जीवपण गेले शैवपदी तो नेला स्वामी 84 हिंडता श्रम मजला झाला.
दौलत माने चरणी जागा द्यावी मजला आरती गुरु पूजा. मरण करोला गुरु राजा अवतार जीव काजा आरती गुरु पूजा. तान सुंदर धूप तुझा धूप देवा तुझा मन होत पदार्थ रूप वदना निमित्त सगुण निर्गुण ब्रह्माचे सदोदित देव देव जय सद्गुरु देवा तुझे दूध कैसे होता शिवाजी देव. रूप ज्योती देखना सर्वत्रची आकलिया पूर्ण न पावसी गर्भवास तू सद्गुरु वचन. देव देव जय सद्गुरु देवा
तुझे दूध कैसे होता शिवाजी देव जी.
धूम्राचे पडळ गुरुमुखी उजळे ब्रह्मसुख ते मन उचंबळे तटस्थ होण्या गिराटले डोळे सहजानंद सहजवरी निजतत्व खेळे. देव देव.
जय
सद्गुरु देवा तुझे तुझ कैसे होताय सेवा देव.
तुझी आरती देवा तुझ पुढे गातो, तुझा धूप देवा तुझ पुढे उधळीतो, तुझे चंदन देवा तुझला लागितो, तुझे पुष्प देवा तुझ्या पादुका पूजितो. जय देव जय देव जय
सद्गुरु देवा तुझे तुझ कैसे होताय सेवा देव.
तुझे धान्य देवा तुझ नैवेद्य केला, तुझे उदक देवा तुझा अर्घे दिदला, प्रदक्षिणा करुणी संधी पिणीला, शंकर शरण भावा भावा अर्पला.
जय देव जय देव जय सद्गुरु देवा तुझे तुझ कैसे होताय सेवा देव.
जय देव सीता दुःखरहिता निर्मळ एकांता, निर्मळ नागना स्वामी समर्था, नकळे ब्रह्मादिकांत अनंता, तो तू आम्हा सुलभ जय कृपावंता. जय देव जय देव जय करुणा
करा जय कृपा करा आरती व वाळू सद्गुरु माहेरा देव.
माहेर माहेर विश्रांती ठाव, शब्द अर्थ लाभ बोलणे वाव, सद्गुरु प्रसादे सुगम पाव, रामे रामदासा कळला सद्भाव. जय देव जय देव जय सद्गुरु देवा, तुझे तुझ कैसे होताय
सेवा देव.
अगाधाचा अगाध स्वामी तू कैवल्य निदान, स्वामी तू कैवल्य निदान.
ओढोई गुणता ओढोई गुणता जीवासी तारील भगवान.
काया वाचा
मन तुमच्या चरणाचे ध्यान, तुमच्या चरणाचे ध्यान.
अनेक काही.